डॉक्टर संग्राम पाटील हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. डॉक्टर संग्राम पाटील हे लंडनमधले डॉक्टर आहेत. तिथलीच त्यांची सिटिझनशिप आहे, नागरिकत्व तिथलंच आहे त्यांचं. अनेक वर्ष तिथे सेटल झालेले आहे. ते फेसबुकवर, ट्विटरवर सातत्याने लिहित असतात आणि ते भारतीय जनता पक्षाचे टीकाकार आहेत. मोदी सरकारवर ते टीका करतात, फडणवीस सरकारवर टीका करतात, अनेकदा अत्यंत प्रखर टीका करतात. आज जेव्हा डॉक्टर संग्राम पाटील आपल्या पत्नीसह मुंबईत आले तेव्हा त्यांना मुंबई विमानतळावर अडवण्यात आलं आणि मुंबईच्या क्राईम ब्रँचने त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना अटक केली नाही, लक्षात घ्या, त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन काय केलं? पहाटे 2 वाजल्यापासून पुढचे 15 तास त्यांना मुंबईच्या क्राईम ब्रँचने अडकवून ठेवलं. कशासाठी अडकवून ठेवलं? तर म्हणे आम्हाला तुमची चौकशी करायची आहे. FIR झाला त्यांच्या विरुद्ध. FIR कोणी केला? तर भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्याने केलेला अत्यंत क्षुल्लक फालतू FIR. कुणीही कोणाविरुद्ध FIR करू शकतो. दरवेळेला पोलीस काय कारवाई करतात अशातला प्रकार नाही. अनेक FIR हे फाडून फेकून देण्याच्या लायकीचे असतात. पण इथे क्राईम ब्रँचने कारवाई केली. लक्षात घ्या, क्राईम ब्रँच गृहमंत्र्याच्या अखत्यारीत येते. गृहमंत्र्याच्या आदेशाशिवाय ही कारवाई करण्यात आली नाही. केवळ भाजपवर टीका करतात म्हणून डॉक्टर संग्राम पाटील यांना 15 तास अडकवून ठेवण्यात आलं. अटक त्यांना करता आली नाही कारण ते ब्रिटनचे नागरिक आहेत, ते ब्रिटिश सिटीजन आहेत. जर त्यांना अटक केली असती तर या सगळ्या मामल्याला एक मोठं राजकीय स्वरूप मिळालं असतं. ब्रिटनच्या हाय कमिशनरनी सुद्धा यामध्ये हस्तक्षेप केला असता. म्हणून मुंबई पोलिसांनी हे सगळं आंतरराष्ट्रीय प्रकरण आहे हे समजून त्यांना अटक केली नाही, पण भाजपवर टीका करतात म्हणून त्यांच्या विरुद्ध FIR करण्यात आला भाजप कार्यकर्त्याच्या क्षुल्लक तक्रारीवरून आणि त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी 15 तास त्यांना मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलं. आता त्यांची सुटका झालेली आहे. ते जळगावला आपल्या गावी आपल्या पत्नीसह रवाना झालेले आहे. पण एका प्रतिष्ठित डॉक्टरला, ज्याचा कोणताही क्राईम रेकॉर्ड नाही, त्याला तुम्ही 15 तास चौकशीसाठी ताब्यात घेतात, ही छळणूक आहे. मी अत्यंत कडक शब्दात फडणवीस सरकारचा आणि त्यांच्या पोलिसांचा निषेध करतो. ही पोलिसी जुलुमशाही आहे.